काय वेळ आली म्हणायची. आता खरी शिवसेना कोणाची हाय हे काय लोकांनी ठावं नाही होय. राम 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 मंडळी, राम राम. बरं आहे ना हो? नाही म्हणजे कसं, तुमचं बरं असलं म्हणजे बरं. अहो त्या राजकारणात काय बी होऊ द्यावं तिकडं, काय बी होऊ द्या म्हणजे काय ते नव्ह का म्हणत्यात राजकारण गेलं चुलीत. अहो तुमच्या आमच्यासारख्याला काय करायचंय हे राजकारण? अहो राजकारणापेक्षा गजकारण परवडलं. नाही म्हणजे आपण तर काय बी म्हटलं तर बघा या ह्यांच्यावर काय फरक पडतो या लोक म्हणजे आपली लोक तशी लय शानी आहे ती. अहो समद्याची अंडी पिल्ली त्यांच्याजवळ आहे ती, फक्त ती गप बसत्यात म्हणून काय झालं. आता हेच बघा, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना फोडली. आता कुणी फोडली, कशासाठी फोडली हे तर तुम्हाला ठावा आहे ना हो. आता शिवसेना म्हटले की लोक म्हणतात ठाकरे ठाकरे, ठाकरे शिवाय शिवसेना नाही आणि शिवसेने बिगर ठाकरे नाही, हेच गणित आहे ना हो. अहो नाही नाही ते करून एकनाथ शिंदे साहेबांना यांनी बनवलं थेट शिवसेनेचं मालक. आता म्हणते शिंदे गट. आता बघा या फुटीर गटाला लोक शिंदे गट म्हणणार नाही तर काय म्हणायचं तुम्ही सांगा. म्हणजे बरं नेमकं शिंदे गटाला हेच सोसना हो. या गटाच्या नेत्या म्हणतात, अहो नेत्या म्हणजे त्या हो नीलमताई गोरे, हा ओळखता ना? होय होय त्याच. कवा कंच्या पक्षात असतील ह्या नाही सांगा या येत. पक्ष बदलला की बदलती निष्ठा. हा तर त्या काय म्हणल्या, लोक आमासनी शिंदे गट म्हणतात, त्यांनी आमासनी शिवसेना शिंदे गट, शिवसेना शिंदे गट असं म्हणा. म्हणजे आता बघा ही काय वेळ आली म्हणायची. आता खरी शिवसेना कोणाची हाय हे काय लोकांनी ठावं नाही होय. शिंदे गट शब्दच पुसून टाका म्हणतात. आता त्या म्हणल्या म्हणून लोक ऐकत्याल का हो? अहो या एका शब्दाचं काय घेऊन बसला या, त्या गद्दार शब्दाचं करणार काय? अहो गद्दार कोण हाय असं कोणाला बी विचारा, कोणाचं नाव घेतात बघा तुम्हीच सांगा. अहो शिक्काच हाणलाय ना हो कपाळावर, तो कसा पुसणार? <laughs> हा अजून काय म्हटले त्या माहिती का? त्या म्हणल्या सांगलीच्या गणपतीच्या आशीर्वादानं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. <laughs> नव झाला असत्याल बी हो, पर मग त्या गुवाहाटीला कशा पायी गेलं म्हणायचं? मग जायचं होतं की सांगलीला, पर आधी सुरत, पुण्यांदा गुवाहाटी. आणि दिल्लीवाल्यांनी काय बी केलं नाही म्हणायचं का? काय येता येईल? <laughs> जाऊ द्या हो, आपल्याला काय करायचंय. हा पण तरी बी सांगा, गद्दारीचा शिक्का पुसल का हो ह्यांच्या कपाळावरनं? हा आणि अजून एक राहिलं राहिलं राहिलं. अहो ती चॅनलवाली नाही का, ती काय म्हणतात की आमच्या चॅनलला ती सबक काय बरं ते बा, आईला आम्हाला हो का, आम्ही आपल्या ऊसातली माणसं, ऊसाला पाणी द्यायचं, दारी धरायची, ती तसलं आलं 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 ध्यानात आलं, ध्यानात आलं. अहो ती सबक्राईब का, हा बघा बरं, म्हणजे माझ्या मनात काय आहे तुम्हाला बी ठाव आहे का ना हो? हा मग ती जी काय असते ना खालचं बटन सबस्क्राईब, हा हा अहो तेवढं करून टाका ना हो, काय का असं ना. अहो या बाबूरावला काय कळतंय, ऊसात पाणी द्यायचं, शेताची कामं करायची, आणि कवा बाबा जमलं तर तुमच्याशी गप्पा हाणायच्या. <laughs> बरं मग करून टाकताय ना हो तेवढं, ते काय सबका <laughs> जे काय असेल ती. राम राम मंडळी, राम राम.